नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती आणि सर्वजण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे, तर खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी सर्वांचा. तर पहा, आता मी एक अशा प्राण्याची माहिती सांगत आहे. तर तो प्राणी जलचर आणि भूचर या दोन्ही पण याच्यात राहतो. तर पहा, बिचारा जखमी झालेला आहे. एक पहा, त्याची एक नांगी किती मोठी आहे. बिचारा जखमी झालेला आहे. खूप जबरदस्त नांगी आहे त्याची आणि एक नांगी बिचाऱ्याची तुटलेली आहे. तर तो जखमी झालेला आहे. एका बाजूच्या त्याचे दोन पाय पण तुटलेले आहेत. पहा, दोनच पाय शिल्लक आहेत त्याला आणि एका बाजूने त्याचे चार पाय आहेत, एका बाजूने दोनच पाय आहेत. तर बिचारा जखमी अवस्थेमध्ये आहे आणि खूप मोठा आहे. पाहू शकता, बिचाऱ्याच्या एका बाजूचे दोन पाय गेलेले आहेत आणि एका बाजूने चार पाय आहेत त्याला आणि एक नांगी पण त्याची तुटलेली आहे. तर बिचारा जखमी अवस्थेमध्ये आहे. तो आता काही दिवसांचाच सोबती आहे, कारण काही दिवसामध्ये तो अपंग होऊ शकतो जास्त, कारण दोनच पाय राहिलेले आहे त्याला एका बाजूने. तर मित्रांनो, हा प्राणी आहे ना, पाण्यामध्ये पण राहतो, गाळात राहतो आणि जमिनीवरती राहतो, दोन्हीकडं पण राहतो हा प्राणी. तर ह्या प्राण्याचं नाव काय असेल बरं? मला पण आठवत नाही आहे, तुम्हाला आठवत असेल तर नक्की सर्वांनी कमेंट्स करून सांगा. आणि बिचारा जखमी झालेला आहे. डोळे पहा त्याचे, खूप सुंदर डोळे आहेत, सुंदर डोळे आहेत त्याचे. डोळे वर करून पाहत आहे. एका संरक्षणासाठी एक त्याचा पाय तो वर करत आहे. पहा, पकडण्यासाठी तो वर करत आहे त्याचा पाय. खूप डेंजर आहे. पहा, दोनच पाय आहे त्याला एका बाजूने, पण तरी पण तो पळत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.